नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आत्ता चाललो आहे बाहेर एवढ्या उशिरा, कशासाठी, काय घेणार आहे एवढं अर्जंट, तर पुढे व्हिडिओमध्ये बघा. खूप लेट झालं होतं, घरातून निघतानाच आम्हाला 6, 6:15 वाजले होते. पण एवढं ट्रॅफिक लागलं, एवढं ट्रॅफिक लागलं प्रमाणाबाहेर. एका ठिकाणी तर एक तास जागेवरच गाडी होती आमची, इथेसुद्धा आणि पुढे गेल्यावरसुद्धा खूप जास्त ट्रॅफिक लागलं आम्हाला. काय झालं होतं माहीत नाही. त्या साईडने तर गाड्या चालू होत्या, पण ही साईड जी होती, ही लाईन जी होती, ही पूर्ण ब्लॉक झाली होती, गाड्याच पुढे जात नव्हत्या. त्यानंतर इथे पण वेळ लागला आम्हाला अर्धा तास, तिथेसुद्धा एका जाग्यावर गाडी होती. आता कुठे आम्ही पोहोचलो आहे फिनिक्स मॉलला. हे विमाननगरचं आहे, आपल्या पुण्यामधलं सगळ्यात भारी मॉल आहे हे. आम्ही इथे नेहमी जातो. आता काय घेणार आहे अर्जंट, एवढ्या उशिरा आलो आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आम्हाला गाडी लावायची आणि वरती जायचं आहे. तसं ह्या रोजच्या जीवनामध्ये आपण आपल्या स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आयुष्य हे आनंदाने जगता आलं पाहिजे. काय माहीत कोणता दिवस शेवटचा असेल, कारण जीवन हे एकदाच मिळतं. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात हार स्वीकारता आली पाहिजे. कितीही कठीण प्रसंग आले तरी पुन्हा पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. फार फार तर काय होईल, तुम्ही एखादा निर्णय चुकाल, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सत्य परिस्थिती शिकाल. वास्तवात आपल्या प्रत्येकजण काही ना काही बोलतच राहणार. शेवटी तुम्ही कसं जगायचं हे तुम्ही स्वतःच ठरवणार. या आयुष्याच्या प्रवासात माणसं जपता आली पाहिजे. कितीही व्यस्त असलो तरी त्यांना वेळ दिला पाहिजे. संकटात उधळणाऱ्या मनाला नामाची जोड दिली पाहिजे. आईवडिलांनी दिलेल्या आयुष्याचं आपण सोनं केलं पाहिजे.
मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पण पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. काय माहिती कोणता दिवस आपल्यासाठी हा शेवटचा असणार आहे, कोणाला सांगता येत नाही. या धावपळीच्या दिवसांमध्ये आपण आपल्या स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही. सगळं आपल्या मुलांसाठी आपला वेळ खर्च करत असतो किंवा आपल्या संसारासाठी, पण आपण आपल्या स्वतःसाठी जगता आलं पाहिजे, आपल्याला जगलं पाहिजे, जगून घेतलं पाहिजे. इथे थोडी कपड्यांची शॉपिंग चालू आहे. थोडं बाहेर जायचं आहे, त्यामुळे अर्जंट आलो आहे आम्ही इथे. संध्याकाळचाच वेळ निवांत मिळतो, पण काय होतं की संध्याकाळचं ट्रॅफिक खूप जास्त लागतं. कधी पण दुपारी जावा, कुठं जायचं असेल तर. संध्याकाळी आम्हाला वाटलं निवांत असेल, पण खूपच ट्रॅफिकनी पार वैताग आला होता. खूप जास्त लेट झालं होतं. एवढी गर्दी पण नव्हती. रविवारची खूपच गर्दी असते. ऑड दिवस असल्यामुळे गर्दी कमी होते. प्रत्येक वेळी इथं हे वेगवेगळं असतं, म्हणजे हे जे डेकोरेशन असतं मॉलमधलं प्रत्येक वेळी वेगळं वेगळं असतं. सेम तुम्हाला कधीच दिसणार नाही तिथे. हा ड्रेस पाहिला. ते झाली शॉपिंग. शर्ट घेतलेत आणि टॉप घेतला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे काय घेतलं आहे ते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मी जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल कोणते घेतलेत. कारण डिस्काउंट पण चालू आहे सध्या जुडिओमध्ये किंवा जे मगाशी मी दाखवलं तिथे डिस्काउंट चालू होता.
आता इथं भूक लागली आहे. टाईम सांगते इथे मी काय झाला होता, तुम्हाला घड्याळ दाखवायला पाहिजे नव्हतं. 9:45 वाजले होते. 9:45 वाजता आम्ही हे खायला घेतले. जेवायचे पण भूक लागल्यामुळे आम्ही ते थोडं लाईटली घेतले खायला, ओरिओ आईस्क्रीम, बर्गर वगैरे. आता हे थोडं खाल्ल्यावर आम्ही जेवणासाठी थांबणार आहे. पुढे गेल्यावर आम्ही डायरेक्ट जेवणार होतो असं विचार केला होता, पण खूप जास्त ट्रॅफिक लागल्यामुळे मग भूक लागली, त्यामुळे आम्ही ते थोडं खातो आहे आता आणि मग पुढे जाऊन जेवायला थांबणार. आता आम्ही इथे निघालो आहे. सगळीकडेच ट्रॅफिक होती, काय झालं माहीत नाही. संध्याकाळची बहुतेक ट्रॅफिकच असेल आणि पावसामुळे तर अलीकडे जास्तच ट्रॅफिक व्हायला लागली आहे. कधी हा आपल्या देशातला ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार आहे देव जाणो. कुठेही जा, कुठल्याही रोडला जा, ट्रॅफिकशिवाय काहीच नाही. मुंबईसारखं व्हायला लागले आपल्या पुण्यामध्ये. एवढी ट्रॅफिक. कितीतरी वेळा आम्ही बाहेर जायचं पण प्लॅन कॅन्सल पण करतो ह्या ट्रॅफिकमुळे. कारण आता इथे आलो आहे जेवायला. किती वाजले असतील आता मी तुम्हाला सांगते. ते आम्हाला 11 वाजून गेले होते. खूपच जास्त उशीर झाला होता. आता इथे ऑर्डर करतोय आम्ही पटकन, कारण एवढं लेट झालं होतं. त्यांचं हॉटेल ते म्हणते की 11:30ला मी बंद करणार आहे, म्हणजे करतात बंद 11:30ला, पण असले की कस्टमर वगैरे मग थांबतात थोडे 10-15 मिनटे, थोडं लेट होतं. पण शक्यतो आपण पण नियम पाळले पाहिजे, पण आता होतं कधी कधी, चालतंय. त्यामुळे आता इथे जेवतो आहे आम्ही. ह्या सगळे जेवायला. खूप छान भाजी होती, टेस्ट तर एक नंबर होती. आणि ते रुमाली रोटी घेतली होती, एकदम मऊ, तुम्ही बघू शकता, खूपच छान होती. ते रोट्या वगैरे खाण्यापेक्षा छान ऑप्शन आहे. आणि ते हैदराबादी व्हेज बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल नॉनव्हेज. श्रावण चालू आहे त्यामुळे व्हेज बिर्याणी घेतली.
मग अशी खाल्ल्यामुळे भूक जास्त नव्हती, भूकमोड झाली होती. आता आम्ही इथं निघालो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.